कोण जाणार ह्या आठवड्यात घराबाहेर? कोणते दोन सदस्य असतील, म्हणजे कोणत्या दोन सदस्यावर असेल टांगती तलवार? तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार म्हणजे ह्या आठवड्यात बिग बॉस सदस्य बिग बॉसने सांगितलं की बिग बॉस हा खेळ 70 दिवसाचा आहे, त्यामुळे सगळ्यांनाच बिग बॉसने नॉमिनेशनमध्ये टाकलं. आणि कोण हा 1 नंबरवर आणि कोण हा 8 नंबरवर मी तुम्हाला सांगतो. आणि पहिला नंबरवर आहे टॉपचा किंग, ते म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढी प्रचंड वोटिंग होत आहे ना, त्याला वोटिंगच्या ह्याच्यामध्ये टक्कर देण्यासाठी कोणच नाही. तर 2 नंबर आहे अभिजित सावंत. म्हणजे गेमच्या ह्याच्यामध्ये सर्वात भारी खेळाडू तो होता, म्हणजे तो अभिजित सावंत. म्हणजे त्या गेम एकदम प्रॉपर व्यवस्थित होता, म्हणजे कुणाला एकदम घाण शब्द पण असे नाही बोलले आणि म्हणजे सगळं सांभाळून सगळ्या इक्वल बाजू ठेवून म्हणजे त्यांनी गेममध्ये तो टिकलाय, त्यामुळे तो 2 नंबर आहे. आणि 3 नंबर आहे डीपी दादा. म्हणजे डीपी दादाचा ह्या आठवड्यात गेम जरा दिसण्यात आला, त्या म्हणजे घरच्यांचे व्हिडिओ दाखवले, त्यानंतर डीपी दादाचे म्हणजे काहीतरी टास्कमध्ये दाखवते, नाहीतर त्याला बिग बॉस फक्त अनसीनमध्ये दाखवत होते. तर चौथ्या नंबरवर आहे अंकिता वालावलकर. अंकिताचे म्हणजे वोटिंग ट्रेंडमध्ये घसरू शकते, कारण की तिने आता कालच्या दिवशी म्हणजे कालच्या ह्याच्यामध्ये तिने जरा सूरजला टार्गेट केलं, त्यामुळे जरा ती वोटिंगमध्ये अजून जरा घसरू शकते. तिची पण फॅन फॉलोइंग चांगली आहे, पण तिचा जरा गेम आता निगेटिव्ह दिसला कालच्या दिवसामुळे, त्यामुळे जरा ती वोटिंगमध्ये घसरू शकते, घसरण्याची दाट शक्यता आहे. आणि 5 नंबरवर आहेत पॅडी दादा. पॅडी दादाने एकदम म्हणजे खालतून म्हणजे एकदम तळागाळातून म्हणजे डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी, म्हणजे एवढा कष्ट करून तो इथपर्यंत पोहोचला आहे, म्हणजे त्यामुळे तो डिझर्व करतो टॉप 5 मध्ये, त्यामुळे तो आहे 5 नंबरवर. तर 6 नंबरवर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर म्हणजे ह्या 6 नंबरपर्यंत काय टिकलं म्हणजे माहिती आहे का, तिने जो निगेटिव्ह गेम जरा पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट केला, त्यामुळे जरा महाराष्ट्रीय जनता तिला वोटिंग करत आहे. आणि 7 नंबर आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळीची फॅन फॉलोइंग तगडी आहे, त्यामुळे जरा ती वोटिंगमध्ये राहते आणि बिग बॉसला ती कंटेंट पण देते. बिग बॉस तिला काढू शकत नाही माझ्या मते तरी. आणि 8 नंबर आहे वर्षाताई. वर्षाताईचा ह्या बिग बॉसच्या घरात काहीच खेळ दिसला नाही, पण ते शब्दांचे खेळ चांगले करतात, त्यामुळे म्हणजे वर्षाताई 8 नंबर. तुमच्या मते कोण जाईल घराबाहेर? कारण की माझ्या मते तरी म्हणजे डीपी दादाला पण काढू शकतात बिग बॉस, कारण की त्यांचा एवढा फुटेज दिसत नाही, म्हणजे ते एवढं टास्कमध्ये दिसतात पण ते कंटेंट एवढा देत नाही, त्यामुळे डीपी दादाचा एक नंबर आहे. आणि एक जान्हवी किल्लेकरचा, जान्हवी किल्लेकरला पण काढू शकतात. निक्कीला तर नाही काढणार, कारण की तिची कंटेंट पण चांगला आहे आणि ती टास्क चांगले पण खेळते, म्हणजे त्यामुळे बिग बॉस तिला काढणार नाही. डीपी दादाने जान्हवीचा नंबर मला वाटतं, तुम्हाला वाटतं का म्हणजे सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so watching, bye.